मित्रांनो, आपण नेहमी या जंगलातील रानमेवा, रानभाज्या, वनसंपदा, रानफळं पाहत असतो. हा निसर्ग किती विकसित आहे हे पाहत असतो, निसर्गाचं सौंदर्य पाहत असतो. एक ट्रायबल शाश्वत जीवन आपण एक प्रकारे प्रमोट करत असतो. मित्रांनो, बरेच जण सांगतात आदिवासी आदिवासी शब्द वापराने तू एक जात, एक समूह, एक जातच, एक जातीविषयीच बोलतो. तर सर्वांना सांगण्यासाठी सर्वांना हे क्लिअर करून देतोय मी. मित्रांनो, आदिवासी हा शब्द मूळ जात, धर्म किंवा एखाद्या विशि विशिष्ट समुदायामध्ये बांधील का नाही. आदिवासी हा स्वतंत्र आहे. आदिवासी समुदाय अभ्यासताना आपल्याला पाहायला मिळते की आदिवासीची संस्कृती, रूढी परंपरा ह्या धर्मपूर्वी आहेत. सांगतात की आदिवासी हा धर्मपूर्वी, त्याची संस्कृती संस्कृती अभ्यासताना आपल्याला पाहायला मिळते की आदिवासी हा ना आस्तिक मिळत ना नास्तिक मिळत, तो वास्तविक आहे. त्याचे देव या जंगलामध्ये, या डोंगरावर, या दऱ्याखोऱ्यामध्ये त्याचे देव आहेत. त्यांचे कुठे देवस्थान नाही मोठे, असं त्यांची संस्कृती अभ्यासना अभ्यासताना पाहायला मिळते. हे मी स्वतःकडून सांगत नाही. त्यांचे डोंगर देव, त्यांचे कुलदेव, सॉरी कुलदेव असतात. कुलदेव सर्वांचे प्रत्येक वारली समुदाय, भिल समुदाय, गोंड समुदाय, मल्हार कोळी समुदाय ह्यांचे प्रत्येकांचे जे कुलदेव आहेत, कुलदेवत आहेत ते निसर्गामधील झाडे, पशु आहेत. काही काहींचे देव हे गोहोर आहे, बकरी आहे. गोहोर म्हणजे घोरपड. मित्रांनो, आदिवासी समुदायाची जीवनशैली ही खरंच एक शाश्वत जीवनशैली आहे. कारण की त्यांनी जे मानलेले देव आहेत, झाडं, पशु, पक्षी, प्रत्येकाच्या प्रत्येकाची प्रत्येक समुदायामध्ये वेगवेगळी झाडं, पक्षी, ह्यां पशुपक्षी हे टोटीम त्यांच्या कुलदेवामध्ये त्यांनी जपले आहेत. काही काहींचे देव गोहोर, मोर आहे. त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या जीवनशैलीमध्ये आपल्या जीव आपल्या गरजांसाठी बकरी किंवा घोरपड हे माझे देव असतील तर ते मी मारणार नाही, ते मी जपेल. पण दुसरा समुदाय त्याचा आस्वाद घेऊ शकतो. आणि तो समुदाय ज्याची बकरी घोरपड देव आहे तो त्याच्या देवाचे जे निसर्गामधील झाडापाशी झाडं वगैरे असतील, झाडं वगैरे असतील जी त्याने देव मानले असतील, तो त्या त्यांचा त्यांनी जपलेल्या झाडांचा, पक्ष्यांचा आस्वाद घेऊ शकतो. येथे एक निसर्ग साखळी समजून येते. बहु खूप समुदाय नि ट्रायबल कल्चर, ट्रायबल ट्रायबलमध्ये खूप समुदाय आहेत, त्यांची ही निसर्ग साखळी आहे. एक जण एक जण घोरपड जपतोय तर दुसरा घोरपड खातोय, हा बकरी हा बकरी जपतोय तर हा बकरी खातोय. म्हणजे ट्रायबल कल्चरमध्ये वेगवेगळ्या देव देव मानले त्यांनी झाडांमध्ये, देवांच्या स्वरूपाने स्वरूपामध्ये त्यांनी पक्षी आणि झाडं जपली. ती झाडं त्यांनी आयुष्यभर जपायची, मारायची नाही, पण दुसरी झाडांचा तो आस्वाद घेऊ शकतो. अशी एक ही एक शाश्वत जीवनशैली आहे जी निसर्गाला सांभाळून विकसित केलेली आहे. निसर्गाला सांभाळून विकसित का केलेली आहे म्हणजे त्यांनी डोंगर देव मानला, झाडामधील अनेक पशुपक्षी ह्यांना देव म्हणून जपले. जी मूळ संस्कृती, भारतीय मूळ संस्कृती आहे ही देखील हीच आहे. त्यांनी अनेक झाडं वगैरे देव मानली, त्या झाडांची रक्षण रक्षणाची जबाबदारी स्वीकारली. अनेक मंदिरांजवळ आपल्याला मोठी मोठी बहुगुणी झाडं पाहायला मिळतात. तर येथे आपल्याला अंधश्रद्धा अंध अंधश्रद्धामध्ये न जाता आपल्याला ही निसर्गपूजा आपल्या पूर्वजांची देण आपल्याला घ्यायला हवी. त्यांनी गावदेव असो किंवा डोंगरदेव, ज्या ठिकाणी गावदेव डोंगरदेव आहे त्या ठिकाणी बहुगुणी झाडं आहेत, त्या झाडांची रक्षा ही आपल्या पूर्वजांनी आपल्याला त्या डो देवांमार्फत गावदेव डोंगरदेव या देवांमार्फत आपल्याला ती निसर्गपूजा जपण्यासाठी आपल्यावर जबाबदारी दिली आहे. आणि ही जबाबदारी आपल्याला आपल्या पूर्वजांनी जी बौद्धिक देण दिलं आहे ह्या निसर्गसृष्टी जपण्याची, आपले देव जपण्याची, झाडांमध्ये डोंगरामध्ये आपल्याला असलेले देव म्हणजे हा निसर्ग, मोहाचं झाड, दुसरी अजून बरीच झाडं ही त्यांनी देव मानली आणि ती जपली. ही पूर्व पूर्वजांची बौद्धिक देण आपल्याला जपायची आहे आणि येणाऱ्या भावी पिढीला आपण तशीच द्यायची आहे. हा निसर्ग, निसर्गाचा आस्वाद, निसर्गामधील झाडे, पशुपक्षी, ही वनसंपदा ह्याचा आस्वाद हा आपल्याला भावी पिढीलाही द्यायचा आहे, जसा आहे तसाच. तर त्याकरता आपल्या पूर्वजांनी या डोंग डोंगराया डोंगरदेव उभे केले, ही शाश्वत जीवनशैली आपल्या हातामध्ये दिली. एक टिकाऊ जीवनशैली जी निसर्गातून हवं तेवढं घेऊन आपण निसर्ग देखील आपला विकास करू शकतो आणि निसर्गामधून हवं तेवढं घेऊन आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण निसर्ग वाचवून ठेवू. ही जीवनशैली आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिली. ही जीवनशैली जपायला ट्रायबल कल्चर शिकवते. तर मला हे सांगायचं आहे, ट्रायबल आदिवासी हा जात धर्म नाही, हा एक धर्मपूर्वी संस्कृती आहे, एक पवित्र संस्कृती, एक मूळ संस्कृती, हे सांगायचं आहे. ट्रायबल कल्चरमध्ये जोहार सांगतात, या निसर्गाची जय सांगतात, या सृष्टीची जय सांगतात, या सृष्टीमध्ये असणाऱ्या पशुपक्षी, माणसं, म्हणजे तुमची देखील तुमची देखील जय सांगतात. हा निसर्ग सर्वांचं कल्याण करतो. हा फक्त आदिवासी किंवा दुसरा एखादा समू समुदाय ह्याचंच कल्याण करत नाही. आदिवासी असं सांगतोय की सर्वांचं कल्याण करणारी प्रकृतीची जय म्हणजे सर्वांची जय, तुमची देखील जय. सर्वांची जी जय सांगणारा समुदाय हा भेदभाव मुळीच करत आहे करत नाही. हा जल जंगल जमीन आम्ही आमचं सांगतो, तुम्ही देखील सांगा हा जल जंगल जमीन आमचा आहे आणि जपण्यासाठी पुढे या. जल जंगल जमीन आदिवासींचा हक्क का आहे? कारण की ते येथील मूळ रहिवासी आहेत आणि त्यांना ज्या त्यांना त्यांच्याकडे माहितीचा खजाना आहे या जल जंगल जमीनचा. येथील वनसंपदा, औषधी वनसंपन संपदा, प्राणी संपदा, अनेक गुण त्यांनी जपलेत आणि ओळखून अजून देखील ते आपल्या औषधासाठी, भाजीपाला असो किंवा शेतीसाठी या जल जंगल जमीनवर एक खरेखुरे निसर्ग जीवन जगतात. त्याकरता आपण सांगतोय की हा जल जंगल जमीनचा मालक हा मूळ आदिवासी आहे. जल जंगल जमीन हे सर्वांचं आहे आणि आदिवासी आदिवासींनी या जल जंगल जमीन जल जंगल जमीनसाठी लढाई केल्या आहे. जंगल जमीनची सुंदरता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.